लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जाता कामा नये. ज्या वेळेला तुम्ही गडावरती पोचाल त्यावेळेला आम्हाला तोफेचे इशारे कळवा. पाच तोफेचे नाही, आपण लढाई करणार की तोफा मोजणार आहे? बरोबर आहे ना? तोफेचे इशारे कळवा. तीनशे बांधण तिथं सोडले, तीनशे बांधण घेऊन राजे पुढे गेले. त्यावेळेला छत्रपती शिवाजीराजे विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचले. त्यावेळेला नारायण सुर्वे यांचा वेढा होता. राजांनी युक्ती सुचवली, दरीतून खाली उतरले, किल्ल्याच्या मागे झरी आहे, दरीच्या साहाय्याने गडाच्या वरती चढले. नारायण सुर्वे यांच्या साठ आणावर मारलं. खेळणा म्हणजे विशाळगड किल्ला ताब्यामध्ये घेतला. ताब्यामध्ये घेतल्यानंतर आपलं पहिलं काम काय की भगवं निशाण फडकवणे. छत्रपती शिवाजीराजांनी उत्तर बाजूला एक बुरुज आहे, त्या बुरुजावरती भगवं निशाण फडकवलं. राजे मागे फिरताना छत्रपती शिवरायांच्या डाव्या पायाला जोराची ठेच लागली. आपल्याला ठेच लागल्यानंतर आपण काय बोलतो? आई ग म्हणून देवा, दोन शब्द वापरतो. मग राजे तसे ओरडलेत का? नाही. राजे ओरडले, अरे माझा जीवाभावाचा कोणतरी खिंडीमध्ये लढतोय, पहिले तुम्ही तोफेचे इशारे कळवा. ज्यावेळेला तोफेचे इशारे झाले त्यावेळेला बाजीप्रभूंनी घोडखिंडीमध्ये प्राण सोडले. घोडखिंड म्हणजे का घोड्यांचा माळ, घोड्यांचा व्यापार सगळ्यात मोठा चालायचा. मग घोड्यांचा माळ म्हणून खिंड नाव दिलं. आणि पावनखिंड म्हणजे बाजीप्रभू देशपांडे एकटेच लढलेत का? नाही, त्यांच्यासोबत तीनशे बांधण सुद्धा लढले. मग तीनशे बांधणांच्या रक्ताने पावन झाले म्हणून खिंडीला नाव दिलं पावनखिंड.